नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन श्रीमद दासबोध. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षणनाम समास नववा विरक्तलक्षणनाम. श्रीराम समर्थ. एका विरक्तांची लक्षणे, विरक्ते असावे कोण्या गुणे, जेणे अंगी सामर्थ्ये बाणे योगियांचे, जेणे सदकीर्ती वाढे, जेणे सार्थकता घडे, जेणे करिता महिमा चढे विरक्तांशी, जेणे परमार्थ फावे, जेणे आनंद हेलावे, जेणे विरक्ती दुणावे विवेके सहित, जेणे सुख उचंबळे, जेणे सद्विद्या ओळे, जेणे भाग्यश्री प्रबळे मोक्षेंसहित, मनोरथ पूर्ण होती सकळ कामना पुरती, मुखी राहे सरस्वती मधुर बोलावया. हे लक्षणे श्रवण कीजे आणि सदृढ जीवी धरीजे, तरी मग विख्यात होईजे भूमंडळी. विरक्ते विवेके असावे, विरक्ते अध्यात्म वाढवावे, विरक्ते धारिष्ट धरावे दमनविषयी, विरक्ते राखावे साधन, विरक्ते लावावे भजन, विरक्ते विशेष ब्रह्मज्ञान प्रगटवावे, विरक्ते भक्ती वाढवावी, विरक्ते शांती दाखवावी, विरक्ते यत्ने करावी विरक्ती आपुली, विरक्ते सदक्रिया प्रतिष्ठावी, विरक्ते निवृत्ती विस्तारावी, विरक्ते नैराश्यता धरावी सदृढ जीवेंसी, विरक्ते धर्मस्थापना करावी, विरक्ते नीती अवलंबावी, विरक्ते क्षमा सांभाळावी अत्यादरेंसी, विरक्ते परमार्थ उजळावा, विरक्ते विचार शोधावा, विरक्ते सन्निध ठेवावा सन्मार्ग सत्वगुण, विरक्ते भाविके सांभाळावी, विरक्ते प्रेमळे निववावी, विरक्ते साबडीनुपेक्षावी शरणागते, विरक्ते असावे परमदक्ष, विरक्ते असावे अंतरसाक्ष, विरक्ते ओढावा कै पक्ष परमार्थाचा, विरक्ते अभ्यास करावा, विरक्ते साक्षेप धरावा, विरक्ते वक्तृत्वे उभारावा मोडला परमार्थ, विरक्ते विमळ ज्ञान बोलावे. विरक्ते वैराग्य स्तवित जावे. विरक्ते निश्चयांचे करावे समाधान. पर्वे करावी अचाटे. चालवावी भक्तांची थाटे. नाना वैभवे कचाटे उपासना मार्ग. हरिकीर्तने करावी निरूपणे माजवावी. भक्तिमार्गे लाजवावी निंदक दुर्जने. बहुतांस करावे परोपकार. भलेपणाचा जीर्णोद्धार. पुण्यमार्गाचा विस्तार बळेची करावा. स्नान संध्या जप ध्यान तीर्थयात्रा भगवत भजन. नित्यनेम पवित्रपण अंतर्शुद्ध असावे. दृढ निश्चय धरावा. संसार सुखाचा करावा. विश्वजन उद्धरावा संसर्ग मार्गे मात्रे. विरक्ते असावे धीर. विरक्ते असावे उदार. विरक्ते असावे तत्पर निरूपण विषयी. विरक्ते सावध असावे. विरक्ते शुद्ध मार्गे जावे. विरक्ते झिजोन उरवावे सत्कीर्तीसी. विरक्ते विरक्त धुंडावे. विरक्ते साधू ओळखावे. विरक्ते मित्र करावे संत योगी सज्जन. विरक्ते करावी पुरश्चरणे. विरक्ते फिरावी तीर्थाटने. विरक्ते करावी नाना स्थाने परमरमणीय. विरक्ते उपाधी करावी आणि उदास वृत्ती न सांडावी. दुराशा जडो नेदावी कोण एक विषयी. विरक्ते असावे अंतर्निष्ठ. विरक्ते नसावे क्रिया भ्रष्ट. विरक्त न व्हावे कनिष्ठ पराधीनपणे. विरक्ते समय जाणावा. विरक्ते प्रसंग ओळखावा. विरक्त चतुर असावा सर्व प्रकारे. विरक्ते एकदेशी नसावे. विरक्ते सर्व अभ्यासावे. विरक्ते अवघे जाणावे ज्यांचे त्यापरी. हरिकथा निरूपण सगुण भजन ब्रह्मज्ञान पिंडज्ञान तत्वज्ञान सर्व जाणावे. कर्ममार्ग उपासना मार्ग ज्ञानमार्ग सिद्धांत मार्ग प्रवृत्ती मार्ग निवृत्ती मार्ग सकळ जाणावे. प्रेमळ स्थिती उदास स्थिती योग स्थिती ध्यान स्थिती विदेह स्थिती सहज स्थिती सकळ जाणावे. ध्वनी लक्ष मुद्रा आसने मंत्रयंत्र विधी विधाने नाना मतांचे देखणे पाहोन सांडावे. विरक्ते असावे जगमित्र. विरक्ते असावे स्वतंत्र. विरक्ते असावे विचित्र बहुगुणी.
विरक्ते असावे विरक्त, विरक्ते असावे हरिभक्त, विरक्ते असावे नित्यमुक्त अलिप्तपणे. विरक्ते शास्त्रे धांडोळावी, विरक्ते मते विभांडावी, विरक्ते मुमुक्षे लावावी शुद्ध मार्गे. विरक्ते शुद्ध मार्ग सांगावा, विरक्ते संशय छेदावा, विरक्ते आपला म्हणावा विश्वजन. विरक्ते निंदक वंदावे, विरक्ते साधक बोधावे, विरक्ते बद्ध चेववावे मुमुक्ष निरूपणे. विरक्ते उत्तम गुण द्यावे, विरक्ते अवगुण त्यागावे, नाना अपाय भंगावे विवेकबळे. ऐसी हे उत्तम लक्षणे ऐकावी एकाग्र मने, याचा अवेर न करणे विरक्त पुरुषे. इतुके बोलिले स्वभावे, त्यात मानेल तितुके घ्यावे, श्रोती उदास न करावे बहु बोलिले म्हणोनी. परंतु लक्षणे न घेता अवलक्षणे बाष्कळता, तेणे त्यास पडत मूर्खता येवो पाहे. त्या पडत मूर्खाचे लक्षण पुढिले समासी निरूपण, बोलिले असे सावधान होऊन ऐका. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे विरक्तलक्षणनाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद् दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षणनाम समास दहावा पडथमूर्खलक्षण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मांगा सांगितली लक्षणे मूर्खा अंगी चातुर्य बाणे, आता ऐका शहाणे असोनी मूर्ख. तया नाव पडत मूर्ख, श्रोती न मनावे दुःख, अवगुण त्यागिता सुख प्राप्त होये. बहुश्रुत आणि व्युत्पन्न प्रांजळ बोले ब्रह्मज्ञान, दुराशा आणि अभिमान धरितो एक पडत मूर्ख. मुक्तक्रिया प्रतिपादी सगुण भक्ती उच्छेदी, स्वधर्म आणि साधन निंदी तो एक पडत मूर्ख. आपले न ज्ञातेपणे सकळांस शब्द ठेवणे, प्राणीमात्रांचे पाहे उणे तो एक पडत मूर्ख. शिष्यास अवज्ञा घडे का तो संकटी पडे, जयाचेनि शब्दे मन मोडे तो एक पडत मूर्ख.
रजोगुणी तमोगुणी कपटी कुटीळ अंतःकरणी. वैभव देखोन वाखाणी तो एक पडत मूर्ख. समूळ ग्रंथ पाहिल्याविन उगाच ठेवी जो दूषण. गुण सांगता अवगुण पाहे तो एक पडत मूर्ख. लक्षणे ऐकोन मानी वीट मत्सरे करी खटपट. नीती न्याय उद्धट तो एक पडत मूर्ख. जाणपणे भरी भरे आला क्रोध नावरे. क्रिया शब्दास अंतरे तो एक पडत मूर्ख. वक्ता अधिकारे विन वक्तृत्वाचा करी सीन. वचन जयांचे कठीण तो एक पडत मूर्ख. श्रोता बहुश्रुतपणे वक्तयास आणि उने. वाचाळपणाचेनी गुणे तो एक पडत मूर्ख. दोष ठेवी पुढिलांसी तेची स्वये आपणापासी. ऐसे कळेना जयासी तो एक पडत मूर्ख. अभ्यासाचेनी गुणे सकळ विद्या जाणे. जनास निववू नेणे तो एक पडत मूर्ख. हस्त बांधी जे उरन तंते लोभे मृत्य भ्रमरांते. ऐसा जो प्रपंची गुंते तो एक पडत मूर्ख. स्त्रियांचा संग धरी स्त्रियांशी निरूपण करी. निंद्य वस्तू अंगीकारी तो एक पडत मूर्ख. जेणे उणीव ये अंगासी तेची दृढ धरी मानसी. देहबुद्धी जयापासी तो एक पडत मूर्ख. सांडूनिया श्रीपती जो करी नरस्तुती. का दृष्टी पडिल्यांची कीर्ती वर्णी तो एक पडत मूर्ख. वर्णी स्त्रियांचे आवेव नाना नाटके हावभाव. देवा विसरे जो मानव तो एक पडत मूर्ख. भरोन वैभवाचे भरी जीवमात्रांस तुच्छ करी. पाषांड मत थावरी तो एक पडत मूर्ख. व्युत्पन्न आणि वीतरागी ब्रह्मज्ञानी महायोगी. भविष्य सांगो लागे जगी तो एक पडत मूर्ख. श्रवण होता अभ्यंतरी गुणदोषाची चाळना करी. परभूषणे मत्सरी तो एक पडत मूर्ख. नाही भक्तींचे साधन नाही वैराग्य ना भजन. क्रिये विन ब्रह्मज्ञान बोले तो एक पडत मूर्ख. न मनी तीर्थ न मनी क्षेत्र न मनी वेद न मनी शास्त्र. पवित्र कुळी जो अपवित्र तो एक पडत मूर्ख. आदर देखोनी मन धरी कीर्तिविन स्तुती करी. सेवेची निंदी अनादरी तो एक पडत मूर्ख. मागे एक पुढे एक ऐसा जयाचा दंडक.
बोले एक करी एक, तो एक पडत मूर्ख. प्रपंच विंशी सादर, परमार्थी ज्याचा अनादर. जाणपणे घे आधार, तो एक पडत मूर्ख. यथार्थ सांडून वचन, जो रक्षून बोले मन. ज्यांचे जिने पराधीन, तो एक पडत मूर्ख. सोंग संपादी वरी वरी, करू नये तेंची करी. मार्ग चुकून भरे भरी, तो एक पडत मूर्ख. रात्रंदिवस करी श्रवण, न संधी आपले अवगुण. स्वहित आपले आपण नेणे, तो एक पडत मूर्ख. निरूपणी भले भले, श्रोते येऊन बैसले. क्षुद्रे लक्षुनी बोले, तो एक पडत मूर्ख. शिष्य झाला अनाधिकारी, आपली अवज्ञा करी. पुन्हा त्याची आशा धरी, तो एक पडत मूर्ख. होत असता श्रवण, देहास आले उणेपण. क्रोधे करी चिणचिण, तो एक पडत मूर्ख. भरोन वैभवाचे भरी, सद्गुरूंची उपेक्षा करी. गुरुपरंपरा चोरी, तो एक पडत मूर्ख. ज्ञान बोलो न करी स्वार्थ, कृपणा ऐसा सांची अर्थ. अर्थासाठी लावी परमार्थ, तो एक पडत मूर्ख. वर्तल्याविण शिकवी, ब्रह्मज्ञान लावणी लावी. पराधीन गोसावी, तो एक पडत मूर्ख. भक्तिमार्ग अवघा मोडे, आपणांमध्ये उपंढर पडे. ऐसिये कर्मी पवाडे, तो एक पडत मूर्ख. प्रपंच गेला हातीचा, लेश नाही परमार्थाचा. द्वेषी देवा ब्राह्मणांचा, तो एक पडत मूर्ख. त्यागावया अवगुण, बोलिले पडत मूर्खांचे लक्षण. विचक्षणे निऊन पूर्ण, क्षमा केले पाहिजे. परममूर्खा माझी मूर्ख, जो संसारी मानी सुख. या संसार दुःखा ऐसे दुःख आणिक नाही. तेची पुढे निरूपण, जन्मदुःखांचे लक्षण. गर्भवास हा दारुण, पुढे निरोपिला. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे पडतमूर्खलक्षणनिरूपणनाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.